पिंपरी चिंचवडमध्ये बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील माजी सैनिक मोहन मुंडे हे या ठिकाणी पिंपरी चिंचवड परिसरामध्ये हे स्टील सेंटरचा जे आहे ते हा व्यवसाय या ठिकाणी थाटून आहेत. खरं पाहिलं तर अगोदर देशसेवा केली आणि त्यानंतर शेती व्यवसायाकडे वळले आणि त्यानंतर हा स्टीलचा व्यवसाय. मात्र इथपर्यंत त्यांचा टप्पा कसा, एक वेगळी चर्चा जी आहे ते आपण पुण्यामधून करणार आहोत. ते थेट माझ्यासोबत आहेत. खरं तर चऱ्होली परिसर आहे आणि चऱ्होली परिसरामध्ये हे सुंदर असं अ, या ठिकाणी अ, हे स्टील सेंटर या ठिकाणी उभारलं आहे. आणि डेव्हलपर्सच्या बाबतीत जर आपण पाहायला गेलं तर मी अ, आमच्या आकाश भैयाला ही विनंती करतो, ही एकदा ही बिल्डिंग वगैरे एकदा दाखवावी, म्हणजे किती सुंदररित्या या पूर्ण परिसरामध्ये डेव्हलपर्सचं काम चालू आहे. म्हणजे जिथपर्यंत आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहताल तिथपर्यंत हे सगळं डेव्हलपर्सचं या ठिकाणी काम चालू आहे. आणि माझ्यासोबत खरं अ, याच ठिकाणी पाहायला गेलं तर स्टील ठेवलं आहे, सिमेंटची वीट आहे, अ, मातीची वीट आहे, हे सगळं व्यवस्थित सुंदररित्या या ठिकाणी ठेवलं गेलं आहे. आत्तापर्यंत मी स्टील सेंटर जे आहे ते बरेच स्टील सेंटर या ठिकाणी पाहिले आणि अ, खरं पाहिलं तर एक सुंदररित्या या ठिकाणी सगळी उभारणी या ठिकाणी केली, असं मन प्रसन्न असणारा हा परिसर जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. आत्ता माझ्या बॅक साईडला पाहायला गेलं तर एकदम अंधार आहे. खरं तर ग्रामीण भागामधून इथपर्यंत माजी सैनिक मोहन मुंडे आलेले आहेत. मात्र जसं ग- म्हणजे बीड जिल्ह्यात परळी तालुक्यातलं जसं ग्रामीण भागातलं जसं वातावरण आहे, सेम तशाच पद्धतीचं वातावरण ह्याही परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणी हे स्टील सेंटर उभारलं आहे. आबा, खरं तर पहिल्यांदा देशसेवा केली, त्यानंतर शेती व्यवसाय, सुधारित शेती पण केली आणि हा स्टील सेंटरचा हा व्यवसाय उभारला आहे. एकूणच काय प्रतिक्रिया, ही कसं वाटलं की आपण शेतीच्या नंतर हा व्यवसाय पुण्यामध्ये येऊन पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये येऊन उभा राहावा म्हणून?
नमस्कार, मी माझा परिचय मोहन पिराजी मुंढे. मी परळी तालुका या ठिकाणचा राहणार असून जिल्हा बीड आहे. आणि मी हा जो व्यवसाय निवडलेला आहे बांधकाम साहित्य ठेवण्याचा म्हणजे हे करण्याचा, त्यामध्ये मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये चऱ्होली बुद्रुक या गावी कोतवालवाडी चौक या ठिकाणी दुकानाचं स्था स्थापना केलेली आहे.
खरं तर आबा, हा जो परिसर जो आहे हा पॉईंट का निवडला बरं? काय बऱ्याच ठिकाणी आपण आणखीनही दुसऱ्या ठिकाणी हा पॉईंट निवडला असता, मात्र हा पॉईंट का निवडला?
मी गेल्या दोन तीन महिने इथं पा अगोदर पाहिलं. हा पॉईंट निवडण्याचं कारण असं आहे की महानगरपालिकेमध्ये चऱ्होली बुद्रुक हे गाव आणि या ठिकाणी एवढं म्हणजे आधुनिक प्रकारानं डेव्हलपमेंट चालू आहे की त्या दृष्टिकोनातून हे साहित्य इथं आपलं विक्री पण होईल आणि हा जो भाग आहे खूप अति म्हणजे चांगल्या प्रकारचा आहे. इथले मनुष्य आणि हे सर्व एकदम चांगल्या प्रकारचं असल्यामुळे
म्हणजे जसं ग्रामीण भागाचं जसं सेम आहे, सेम तसं वाता
सेम ग्रामीणच भाग होता, पण आज हा महानगरपालिकेमध्ये आलेला आहे आणि खूप खूप म्हणजे प्रगतीपथावर आहे आणि खूप प्रगती होणार आहे या कारणानं.
खरं तर आबा, हे स्टील व्यवसायाकडे नेमकं कसे काय वळले बरं, हे इकडली गोडी कसं?
इकडं स्टील व्यवसायाकडं वळण्याचं दृष्टिकोन असा काही कुठला नव्हता किंवा या भागामध्ये या स्टील असेल, सिमेंट असेल, इतर काही जे बांधकाम मटेरियल आहे याची खूप मागणी आहे या ठिकाणी आणि या मागणीला मध्यनजर ठेवून मी हा व्यवसाय इथं उभा केला आणि इथं चांगल्या प्रकारानं चालतो हा व्यवसाय आणि
म्हणजे प्रतिसाद एकदम चांगला आहे. एकदम नवीन हा स्टील सेंटर उभारलं तरी पण प्रतिसाद
एकदम छान प्र प्रतिसाद आहे, चांगल्या प्रकारानं इथं विक्री होत आहे. आणि मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या महानगरपालिका आणि चऱ्होली बुद्रुक या गावामध्ये लोकांचा खूप चांगल्या प्रकारानं प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळं इथं मी खूप आनंदी पण आहे.
अ, इथले जो परिसरातले जे काही लोक आहेत, अ, स्वभाव जसं की जर आपण ग्रामीण भागामध्ये जसं वातावरण आहे सेम तसा वा अ, वावर किंवा त्यांची बोलीभाषा वगैरे सेम तसे काही वेगळी?
सेम म्हणजे असं काही वेगळं नाही आहे. इथं एवढे म्हणजे चांगले माणसं आहात, खूप प्रतिष्ठित आहेत, खूप म्हणजे चांगले माणसं आणि त्यांच्यामध्ये मी एकदम मिळून मिसळून गेलेलो आहे, त्याच्यामुळे एकदम मी इथं आनंदी आहे.
अ, याच्यामध्ये पाहिलं गेलं तर हे क्रिश्चनच्या माध्यमातून येणारी खडी असेल किंवा हे विको असेल, अ, ज्याला आपण रेती म्हणतो, आता मोठ्या प्रमाणामध्ये याच्या माध्यमातूनच हे क- बांधकाम वगैरे सुरू आहेत. मात्र हे कुठून वगैरे मागवता, म्हणजे लिंकिंग वगैरे कशी?
हे याचं असं आहे की इथं बा बाहेर खडी केंद्र वगैरे आहेत त्यांचे, तिथून आम्ही मागवतो. डायरेक्ट बांधकामाला पण बांधकामावर पोहोचती करतो वाहनाद्वारे आणि थोडंफार इथून जर पाहिजे असेल तर ते पण इथून दुकानावरच सप्लाय करतो आता आम्ही.
खरं तर अ, प्रत्येकाचं जसं मी अम, एक दीड तासापासून इथंच ह्या स्टील सेंटरच्या तुमच्या दुकानी आहे, प्रत्येक ग्राहकाची एक वेगळी अ, आ, मागणी आहे की इथून र- हे जरी विको जरी गेलं तर ॲक्युरेट एक ब्रास असेल तर एकच ब्रास अ, त्या समोरच्याला पाहिजे, अ, जो तुमचा ग्राहक आहे. मात्र ती जी अ, देवाणघेवाण आहे, तो जो विश्वास आहे ग्राहकांमधला, तो तुम्ही कशा पद्धतीमध्ये निर्माण करतायत?
विश्वासाचं जर म्हटलं तर आम्ही लोकांना म्हणजे जे ग्राहक आहेत आमचे, त्या ग्राहकांना अगोदर योग्य रीतीनं भाव सांगतो, बाबा आमचं काही महाग असेल चौकशी करा, चौकशी करून नंतर या. पण ग्राहक योग्य रीतीनं पद्धतीनं आपण जर त्यांच्याशी बोललो चाललो तर ग्राहक एकदम चांगल्या प्रकारानं वागणूक देतात.
ओके, धन्यवाद. खरं तर या ठिकाणी त्यांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया माझ्यासोबत कॉन्ट्रॅक्ट दार जाधव सर देखील आहेत. ते देखील बऱ्याच वेळ झालं, जसं की ग्रामीण भागातली जशी बोली भाषा आहे, जसा मनमिळाव स्वभाव, या अगोदर पाहिलं गेलं तर रिव्हनेस प्रोजेक्ट जे आहे ते दादासाहेब जाधव यांच्या पण बऱ्याच बातम्या ज्या आहेत ते अ, केल्या. मात्र त्यानंतर आता ते नवीन माझ्यासोबत आहेत. काय खरं तर या ठिकाणी आलात, खूप मनमिळाऊ स्वभाव जो आहे तुमच्या दोघांचा पण, जसं की अ, माजी सैनिक मोहन मुंडे आहेत त्यांचा पण सेम तसाच आहे आणि तुमचा पण सेम तसाच आहे. एकूणच काय वेगळं नातं तुमचं निर्माण झालं या व्यवसायाच्या माध्यमातून?
नमस्ते, मी अनिल शिवाजी जाधव. अ, महालक्ष्मी कंस्ट्रक्शन माझं फर्म आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे. आणि सेटपाशी आल्यानंतर मी अ, असं आहे की आमचा स्वभाव असा आहे, सेटपाशी आल्यानंतर सेट असं जसं आपण घरच्यासारखं वागतो तशी आम्हाला इथं वर्तणूक मिळते. आणि जो मटेरियल आपल्याला घ्यायचा आहे तो दुसरीकडल्यापेक्षा आपल्याला सेटपासून म्हणजे घरच्या संबंध असल्यासारखे की बाबा त्यांच्यापेक्षा शंभर रुपयाने आम्हाला कमी रेटमध्ये मिळून जाते.
मला एक सांगा, खरं तर अ, ज्यावेळेस तुम्ही चर्चा करत होतात आकाशसोबत, अ, आबासोबत, मात्र आपण ज्या पद्धतीने पैसे देतो त्या त्याच पद्धतीने आपल्याला मटेरियल पाहिजे, ही ग्राहक म्हणून एक कॉन्ट्रॅक्टदार म्हणून देखील तुमची अ, एक मागणी अ, पाहायला मिळाली, अपेक्षा पाहायला मिळाली. मात्र अ, ह्यांनी देखील व्यावसायिक म्हणून ह्यांनी जी ह्यांनी देखील म्हणजे समोरून जे काही अ, माल अवेलेबल करतायत मटेरियल, परत त्यांनी कशी काळजी घेतली पाहिजे, असं एकूणच काय नेमकं प्रतिक्रिया द्या?
एकूणच काय नाही, आता मीच असं नाही की बाबा माझ्यासारखे इथं भरपूर येणार आहेत आणि त्यांची पण अशीच माझी जशी घरच्यासारखी काळजी घेतात तशी त्यांची पण काळजी घेतली पाहिजे. आणि मटेरियलचा जो क्वालिटीचा माल पाहिजे तो त्यांना दिला ना, तो ॲक्टिव्ह अजून भरपूर वाढेल. आणि
म्हणजे ज्या पद्धतीनं तुम्ही मागणी करत होतात, तुम्हाला जर एक ब्रास विको जर पाहिजे असेल, मी मापून एकच ब्रास घेणार. आता जसं की माजी सैनिक मोहन मुंडे हे पण म्हणाले की मी पण बरोबर एक ते एकच ब्रास देणार.
बरोबर. आणि हा तेच ना, म्हणजे काय होतं दुसरीकडे गेल्याच्या नंतर आपल्याला धोका मिळतो. तसं इथं बोलल्याचं कारण म्हणजे की बाबा आम्हाला तो जो तुम्ही डिमांड
आता काही ठिकाणाहून असं अ, म्हणजे नाराजी झाली का, धोका वगैरे बसलाय तुम्हाला?
हो हो, शंभर टक्के शंभर टक्के झालेली नाराजी. त्याच्यामुळेच मी की बाबा शेठला काय सांगणार की बाबा मला परफेक्ट द्या आणि तुम्ही दुसऱ्यांपेक्षा तुम्ही पन्नास रुपये जास्त घेतले तरी चालेल, पण माप पर परफेक्ट पाहिजे.
ओके, धन्यवाद. परत मोहन आबाकडे जातो. आबा, खरं तर ग्राहकांची मागणी आणि त्याला देखील तुमचा प्रतिसाद सेमच दिसतोय, मात्र अ, काय प्रतिक्रिया ह्यांच्या मागणीनंतर?
नाही, असे म्हणजे हे कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि इतर पण कॉन्ट्रॅक्टरचा जसा यांनी बोलले कॉन्ट्रॅक्टरनी तशा प्रकारे सर्वांना आम्ही व्यवस्थित प्रकारानं हँडल करतो.
खरं तर तुमचा शिस्तबद्ध जो आहे तो स्वभाव आहे आणि त्या पद्धतीची चर्चा देखील झाली. मात्र आता समोर देखील तुम्ही त्याच पद्धतीचं मटेरियल वगैरे मागून घेणार, समोरच्यांना देखील तेच सांगणं असतात तुमचं, ज्या ठिकाणाहून तुम्ही मटेरियल वगैरे घेतात त्या ठिकाणी.
समोरच्यांना आम्ही एकदम व्यवस्थित सांगतो की आम्ही ओरिजिनल देतो, मापात पाप करत नाहीत आणि योग्य प्रकारानं सगळं ग्राहकांना हँडल करून शिने आम्ही हा व्यवहार करतो. त्याच्यामुळं आमच्याकडं सर्व हे कॉन्ट्रॅक्टर लोक वगैरे खूप प्रमाणात चालू झालेले आहेत.
बरं, ही किती महिने झालं हा व्यवसाय सुरू?
त्याला आम्ही कालच्या आपला दिवाळी दसरा जो आहे, दसऱ्यापासून आम्ही सुरुवात केलेली आहे, स्थापना केलेली आहे आणि माझ्या मतानं चार पाच महिने झालं, चांगल्या प्रकारानं आम्हाला प्रतिसाद मिळत आहे इथं.
ओके, धन्यवाद. खरं पाहिलं तर मी हे स्टील सेंटर जे आहे ते परत एकदा दाखवतो. एकीकडे पाहिलं गेलं तर पूर्ण सिमेंटची आपल्याला थापी पाहायला मिळते. गोडाऊनच्या बाबतीत ब ब पाहायला गेलं तर खूप सुंदररित्या ही पूर्ण उभारणी या ठिकाणी गे- केली आहे. इकडं ऑफिस आहे, अ, बाजूला देखील एक मोकळा पेस जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि इकडं हा वजन काटा आहे. इकडं म्हणजे एखाद्या वेळेस कुणाला जर कमी प्रमाणामध्ये साहित्य खडी वगैरे लागत जर असेल तर हे देखील त्यांच्याकडे स्टॉकमध्ये जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. इकडं लोखंड आहे, अ, इकडं स आपली कॉन्क्रीटची वीट आहे, इकडं मातीची वीट आहे. म्हणजे सुंदररित्या आणि पूर्ण हा परिसर जो आहे तो पूर्ण कंपाऊंडमध्ये आहे. अ, पूर्ण नियोजितबद्ध हा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी ह्या स्टील सेंटरच्या उभारणीचा आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र अतूट नातं जे आहे एक अ, व्यावसायिक आणि ग्राहकांचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स आपल्याला पुण्यामधून देता येतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्या दरम्यानचे प्रयत्न देखील आम्ही या दोन दिवसामध्ये करणार आहोत. कॅमेरामॅनसोबत सूरज मीडिया, पिंपरी चिंचवड.